वीज पडून कालवडीसह दोन गायी जागीच ठार. पुसद तालुक्यातील काटखेडा येथील घटना. पुसद तालुक्यात सोमवारी दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजीच्या सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाच्या सरी कोसळल्या. अशात वादळामुळे शेतपिकांचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच काटखेडा येथील शेतशिवारात मधुकर विठ्ठल खिल्लारे यांच्या शेतातील दोन गायी व एका कालवडीवर वीज कोसळल्याने त्यांचा मृत्यू झाला. महसूल प्रशासनाच्या प्राथमिक अंदाजानुसार माळ पठारावरील आमटी, कुंभारी तर पुसद तालुक्यातील दहिवड, काटखेडा या परिसरातील उन्हाळी पिकांचे मोठे नुकसान झाले. तसेच अनेक शेतातील भाजीपाला पिकांचेही अवकाळी पावसामुळे व वादळी वाऱ्यामुळे नुकसान झाले. महसूल प्रशासनाने एकशे शहाऐंशी हेक्टरवरील उन्हाळी पिकाचे व भाजीपाल्याचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला आहे. वादळामुळे पुसद तालुक्यातील अनेक ठिकाणची झाडे कोलमडून पडली होती, तर विद्युत विभागाच्या खांबावरील ताराही तुटल्यामुळे अनेक ठिकाणी उशिरापर्यंत वीज पुरवठा खंडित झाला होता. काटखेडा येथे वीज पडल्यामुळे दोन गायी व एका कालवडीचा मृत्यू झाल्याची घटना घडली. या घटनेचा पंचनामा तलाठ्यामार्फत करण्यात आला आहे. शासनाने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.